स्त्री शिक्षणाचा पाया रचणारी धगधगती मशाल क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. लेखिका सायली परांजपे. साल होतं 1897. ब्युबोनिक प्लेगच्या साथीने पुणे परिसरात थैमान घातलं होतं. जागोजागी उंदीर मरून पडलेले दिसत होते. सगळ्या पुणे शहरालाच प्लेगने विळखा घातला असला तरी त्यातल्या गरीब आणि अस्पृश्य रुग्णांची अवस्था भयानक होती. समाजावर एवढं मोठं संकट कोसळलेलं असताना वय झाल्याचं कारण देऊन घरात बसून राहणं तर तिला शक्यच नव्हतं. तिने आपल्या डॉक्टर मुलाला अहमदनगरहून बोलावून घेतलं. एका भल्या माणसाने वानवडी आणि घोरपडी यांच्यामध्ये माळरानावर जागा दिली. या जागेत मुलाने रुग्णालय सुरू केलं. ज्यांना कुठूनच उपचार मिळण्यासारखे नव्हते त्यांच्यावर या रुग्णालयात उपचार केले जात होते. मुंढवा गावातल्या महारवस्तीत राहणाऱ्या गायकवाड यांच्या 10 वर्षाच्या मुलाला प्लेगची लागण झाल्याची बातमी तिला कळली. तिने लगोलग वस्तीकडे धाव घेतली. मुलाच्या काखेत गाठ होती. तो तापाने फणफणलेला होता. त्याला ताबडतोब रुग्णालयात नेणं गरजेचं होतं. वाहनाची सोय नव्हतीच. प्लेगचा रुग्ण म्हटल्यावर कोणी हात लावायलाही तयार नव्हतं. तिने क्षणभरही विचार न करता त्या मुलाला पाटकुळी घेतलं आणि रुग्णालयाची वाट धरली. या रोगाची लागण आपल्याला होऊ शकते याकडे फार दुर्लक्ष करून तिने मुंढव्यापासून ससाने माळराना पर्यंतचं अंतर पायी कापायला सुरुवात केली. 66 वर्षांच्या बाईने प्लेग झालेल्या मुलाला पाठीवर घेऊन केलेला हा प्रवास कोणालाही अवाक करून सोडेल. तिच्यासाठी मात्र त्यात विशेष असं काहीच नव्हतं. असे कितीतरी प्रवास तिने गेल्या 50 वर्षात केले होते. स्वतः ग म भ न गिरवण्यापासून ते देशातली पहिली शिक्षिका होण्यापर्यंतचा प्रवास, लोकांचे शिव्याशाप झेलत घरापासून भिडेवाड्यातल्या मुलींच्या पहिल्या वहिल्या शाळेपर्यंत केलेला प्रवास, कित्येक अनाथांना पंखाखाली घेण्याचा प्रवास, सत्याच्या शोधाचा प्रवास, नवऱ्याच्या मृत्यूनंतर स्वतः हातात मडकं धरून स्मशानापर्यंत केलेला प्रवास. तिने जे पाठीवर घेतलं होतं ते तिच्या दृष्टीने ओझं नव्हतंच, तर तो वसा होता स्त्रियांच्या शिक्षणाचा, समाजाच्या सुधारणेचा, सत्याच्या शोधाचा, माणसाला माणूसपणापर्यंत घेऊन जाण्याचा वसा. म्हणूनच हा प्रवास तिच्या एकटीचा नव्हता, तो माणूस म्हणवणाऱ्या प्रत्येकाचा प्रवास होता. ती दिसत चार चौघींसारखी असली तरी असामान्य होती. ती होती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले.